सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
पलूस-कडेगांव मतदारसंघात अकरा वाजेपर्यंत सतरा पूर्णांक चौतीस टक्के मतदान, मतदानासाठी कार्यकर्त्यांची चुरस. आज वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील लक्षवेधी असणाऱ्या दोनशे पंच्याऐंशी पलूस-कडेगाव विधानसभा मतदारसंघात सकाळी सात ते अकरा या कालावधीत सतरा पूर्णांक चौतीस टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी रणजित भोसले यांनी सदर माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. एक लाख शेहेचाळीस हजार बहात्तर इतके पुरुष तर एक लाख शेहेचाळीस हजार सातशे शहाऐंशी इतक्या महिला मतदार व इतर आठ नोंद आहेत. एकूण मतदार संख्या दोन लाख ब्याण्णव हजार आठशे सहासष्ट इतकी आहे. चार तासाच्या टप्प्यात एकतीस हजार सहाशे बहात्तर पुरुषांनी तर एकोणीस हजार एकशे बारा महिलांनी एकूण पन्नास हजार सातशे चौऱ्याऐंशी मतदारांनी मतदान केले. सदर मतदान एकूण मतदानाच्या सतरा पूर्णांक चौतीस टक्के इतके झाले आहे. सकाळी सात ते नऊ या दोन तासात संथ गतीने सुरू असलेले मतदान नऊ नंतर गतीने सुरू झाले.